नमस्कार. सगळीकडे पालखीचं वातावरण आहे, वारीचं वातावरण आहे. या वातावरणामध्ये मला वारी संदर्भात जे काही वाटतं, सुचलं ते मी लिहिलं आहे आणि तुमच्याबरोबर शेअर करते. वारी एक मानस शास्त्र आणि अध्यात्म सुद्धा. वारी वारी तुझी जादूच न्यारी, दरवर्षी तुझा सोहळा बघत राहते दुनिया सारी. वातावरण बदलून टाकते आणि एक वेगळाच उत्साह देते. आपल्या इथे पुण्यात मुक्कामी येते, आपल्याला भेटून जाते. पताका, बुक्का, दिंडी दिसायला लागतात, झांजा टाळ ऐकू यायला लागतात. वारी भेटते जेव्हा जेव्हा ती नक्की काय सांगते? मनाला ऊर्जा आणि बळ मात्र देते. वारी म्हणजे काय? वारीचं एवढं कौतुक ते काय? इतका वेळ का घालवायचा आणि इतकं लांब जाऊन करायचे काय? असे प्रश्न त्यांना पडत नाहीत. ते त्यात वेळ न घालवता वारी कधी चुकवत नाहीत. जरा विचार केल्यावर मात्र एक गोष्ट कळते, वारी एक मानस शास्त्र आणि अध्यात्म खरे. कोणती मोठी गाडी नाही की बिसलेरी बॉटल नाही, इन्स्टंट फूड पॅकेट नाही की कपड्यांची मोठी बॅग नाही. नियमांचे पालन, निश्चयाची मुळी, विश्वासाचे साहित्य आणि समर्पणाची साखळी. वारी म्हणजे उत्साहाचा सोहळा. वारी म्हणजे 21-22 दिवसांचा स्वानुभव आगळा. वारी म्हणते किती चालतो ह्याचं गणित नाही. चालता चालता एकही प्रश्नच उरत नाही. पहिले पोचायची स्पर्धा नाही की शेवटचं पोचल्याची खंत नाही. वारी म्हणते नियम लावतात शिस्त मनाला. सुख मिरवायची आणि दुःख कुरवाळत बसायची सवडच उरत नाही कुणाला. मनाच्या निश्चयाचे, इच्छाशक्तीचे उत्तम उदाहरण म्हणजे वारी. काहीही झाले, पीक नाही आले, कोणी वारले तरी थांबायचे नाही असं वारी म्हणते. कर्म करा, फळाची अपेक्षा करू नका. गीतेतला हा संदेश आमचे वारकरी जगतात खरा. कर्तव्याचे पीक लावून गावाला तो निघतो परमार्थाला. वाट बघत फळाची बसत नाही तिथे, हाक मारत राहतो विठ्ठलाला. बरं मग तो परत येतो तेव्हा विठ्ठल कायम हवे ते देतोच असं नाही बरं. बरं मग तो परत येतो तेव्हा विठ्ठल त्याला हवे ते कायम देतोच असे नाही. वारीने जन्मभराचे बळ दिलेले असते, मग तक्रार अशी उरतच नाही. वारी म्हणते keep going, but yes, keep going together. पुढे जात राहा, पण एकत्र जात राहा. जाता जाता प्रवासाचा आनंद, प्रेम वाटत राहा. एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. वारी जगते हे वाक्य मुखात नाम आणि कृतीत ग्रंथ.
मला होईल का, मी पोचीन का, येत नाहीत का ह्या शंका? मला होईल का, मी पोचीन का, येत नाहीत का ह्या शंका? तू चालायला तर लाग, विश्वास तर ठेव, मदतीला तर लाग, तुला कोणी एकटं सोडेल का? वारी म्हणते कोण कुठून आला, कोण काय करतो, विचारत नाही कोणाला कोणी. एक दुसऱ्याला माऊलीच समजतो, तुकोबांचे अभंग आणि जनाबाईंची गाणी. दुसऱ्यामध्ये माऊलीला बघतात, माऊली माऊली म्हणत ते त्याच्याबरोबर त्याच्याकडेच जातात. गाऊन नाचून आनंदाचे रिंगण, सोबत श्रद्धेचे आणि प्रेमाचे कोंदण. साधेपणा, सात्विकता, थोडं भाबडेपण एकत्र येऊन जो बनतो तो वारकरी. आणि जिद्द, निश्चय, इच्छाशक्ती, समर्पण, विश्वास आणि निस्वार्थ वृत्ती एकत्र येऊन जी होते ती वारी. मग आहे ना हे दांडगे मानसशास्त्र आणि तेवढेच ताकदीचे अध्यात्म. वारी हा एक Annual Check up आहे आणि वारी हीच एक Annual therapy देखील आहे. अर्थात आपण सगळेच वारी करू शकत नाही. पुढ्यात आपल्या जबाबदाऱ्या असतात आणि कर्तव्याची बेडी. पण आत्मसात करू शकतो आपण. पण आत्मसात करू शकतो आपण वारीचा मतितार्थ. जगता जगता सध्या आपण घालू सांगड स्वार्थ आणि परमार्थ. समर्पण, एकजूट, समभाव आणि ध्यास, शिस्त, नियम, इच्छाशक्ती आणि विश्वास, कमीत कमी गरजा आणि अडकून न पाडणारा पदन्यास. आणि त्याला भेटायला जाता जाता स्वतःकडेच होणारा प्रवास. आणि त्याला भेटायला जाता जाता स्वतःकडेच होणारा प्रवास. जय जय रामकृष्ण हरी.